महाराज की जय. सरस्वती सावित्री माता की जय.
चिदंबर नाम घ्यावे, पुढे पाऊल टाकावे, त्याने कल्याण कल्याण जीवा होय समाधान. उद्या गुढीपाडवा. हिंदू धर्मानुसार आपल्याला उद्या 9 वर्ष लागतं. 31 डिसेंबर आपला काय नवीन वर्षाचा विषय नाही, कॅलेंडर वर्ष आपण ते साजरं करतो. पण उद्या खरा हिंदू धर्मामध्ये जे नवीन वर्षाची जी सुरुवात झाली त्याला गुढीपाडवा. गुढीपाडवा का करतात बरं? त्या दिवशी राम काय केलं होतं, पुन्हा कुठं आले होते? आपण ज्यांची आराधना करतो, आपण ज्यांच्यासाठी एवढी तडफड करतो, ते प्रभू रामचंद्र अयोध्येत आले, स्वगृही आले स्वतःच्या. तसाच आनंद आपण आपल्या आयुष्यामध्ये पण एकच गोष्ट लक्षात ठेवायची, प्रत्येकाने गुढी आपली आपली उभारल्यानंतर उद्या इथं जवळचे जेवढे लोक असतील तेवढ्यांनी उद्या देसवंडीला येऊन आपापलं इथं मंदिरामध्ये येऊन गुढीचं, आपण पण इथं गुढी उभारतो, त्या गुढीचं दर्शन आपण मनोभावे करून काही प्रसाद वगैरे तिथं ठेवून स्वामींना प्रसाद ठेवून आपण गुढीपाडव्या दिवशी घरात गोडधोड करतो, ते प्रत्येकाने स्वामींना इथं आपल्या घास खायच्या अगोदर इथं स्वामींना आपला प्रसाद ठेवून आपण काय केलं पाहिजे, उद्या गुढीपाडवा साजरा केला पाहिजे. अनन्यसाधारण महत्त्व आहे आपल्या आयुष्यामध्ये गुढीपाडव्याला. 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त काय सांगितलेला आहे, गुढीपाडव्याचा सांगितलेला आहे. मग इतकं सुंदर, मग गुढीपाडव्याच्या दिवशी आज बघा तुम्ही सगळ्या झाडांना हिरवं पालवी फुटलेली असती, पक्षी तुम्हाला इथं किलकिल करताना दिसतं. तुम्ही 31 डिसेंबरच्या वेळेस बघा पालवी पानं घटत असतात. 31 डिसेंबरच्या वेळेस पानं काय असतात, पालवी फुटणं म्हणजे काय, नवचैतन्य निर्माण होणं. नवचैतन्य निर्माण झालं म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी घटना वेगळी घडायला सुरुवात होणार, त्याचे काय आहे द्योतक आहे गुढीपाडवा. त्यामुळे उद्या प्रत्येकाने डामडोलात एकदम जोरात गुढीपाडव्याचा सण साजरा करा. सकाळी लवकरात लवकर गुढी उभारा. काही तर सूर्यवंशी असतील 11-12 वाजता उठणारे, त्यांनी उद्याचे दिवस का आहे ना लवकर उठा. कारण काय, गुढी लवकरात लवकर जितकी लवकर होईल तितक्या लवकर गुढी उभारली गेली पाहिजे. त्याच्यामुळं गुढीपाडव्याचा विषय आपला क्लिअर. चिदंबर करता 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 आपलं काय चाललंय, एक एक दिवस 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 पुढं चालला. मग स्वामींचं कार्य हे वाढत आपल्या आयुष्यात चाललेलं आहे. पण प्रत्येकाने एक लक्षात ठेवलं पाहिजे की आपण चिदंबर करतोय, आपल्याबरोबर आपण चिदंबर कोणाकोणाला चिदंबर सांगतोय, हे फार महत्त्वाची गोष्ट आहे. आज बहुतेक एका भक्ताने लिहिलं असेल वहीमध्ये, डायरीमध्ये, एक सीमा भोर म्हणून आपल्याकडं नगरचे भक्त आलेले होते.
आपला आणि त्यांचा काहीही संबंध आहे. आज पहिल्यांदा मी त्यांच्याशी भेटलो, ते पण राहुरीमध्ये दुकानात, ते इथं आले होते भेटायला मला, पण ते फार लवकर आले होते 11 वाजता. तर त्यांचा विषय असा होता की मला 15-20 दिवसापूर्वी त्यांचा अचानक फोन आलेला होता की असं असं गुरु माझी मुलगी एकदम सिरियस आहे, डॉक्टरांनी सांगितलं म्हणून अवघड आहे. काय सांगितलं? अवघड आहे. म्हटलं असं मला काय वाटत नाही अवघड आहे. बट ते पण कोणाकडे कळालं, आपला जो ज्ञानेश्वर वाघ आहे कावठ्याचा, त्याचं हार्वेस्टर तिथं होतं, त्याचं गावाचं हार्वेस्टर तिथं नगरमध्ये चालू होतं. ते नगरमध्ये हार्वेस्टर चालू असताना त्यांची मुलगी ॲडमिट होती, ती ॲडमिट होती. ते नाही आमचे गुरु आहेत त्यांच्याकडे तुम्ही जा, 100% तुमची मुलगी बरी होईल, कोणत्याही डॉक्टरकडचं काही टेन्शन घेऊ नका, आमच्या गुरूंकडे जा. म्हणजे बघा आपल्या पण परिवारातल्या माणसाचं किती गुरूंच्या याच्यावर श्रद्धा आहे आणि किती चिदंबरावर श्रद्धा आहे. कारण का ते म्हणे कुठंच होत नाही ना, माझा तुम्हाला मी गॅरंटी देतो की इथं गेल्यानंतर तुमची मुलगी घरीच येणार, टेन्शन घेऊ नका. मग त्यांनी मला फोन केला, मी काय नाही आपलं नेहमीप्रमाणे दोन गोष्टी आपल्या त्यांना सांगितल्या, दोन गोष्टी सांगितल्या त्यांना, सांगितलं 3 दिवसात मुलीला बरं वाटायला सुरुवात होईल. तिसऱ्याच दिवशी मुलीला बरं वाटायला सुरुवात झाली. त्यांचा फोन आला की असं असं मुलगी एकदम ओके व्हायला लागली, डॉक्टरांनी सांगितलं एक 2-4 दिवसात तिला डिस्चार्ज देऊ. म्हणलं तरी पण मी जे सांगितलं तेवढं तुम्ही 21 दिवस पूर्ण करा. त्यांनी 21 दिवस कालपर्यंत पूर्ण केलं. आज चिदंबराच्या दर्शनासाठी कुठं आले? इथं आले. आणि येताना कोणाला घेऊन आले? मुलीला पण घेऊन आले. म्हणजे काय, महास्वामी काय आहेत, महास्वामी काय आहेत याचं मूर्तिमंत उदाहरण आपल्याला सांगायची गरज नाही. कोतकर काही सांगायची गरज नाही. स्वामी स्वामी आहेत, त्यांच्यावर श्रद्धा जर राहिली कुठंच काही टेन्शन घ्यायचं नाही. तूच आहेत माझ्यासाठी शेवट, मला कोण नको, कोणाचं कोण नाही, कोणाचं मला हे नको ते नको कोण नको, मला चिदंबरा तूच आहेस. किती अंत पाहू दे माझे, तू किती अंत पहा, पण मी तुला काही सोडणार नाही. ज्या दिवशी तुम्ही हे ठाण मांडून बसता त्याच्यासमोर, तो म्हणून जाऊ दे बुवा आता काय नको, आता याला त्रास द्यायला नको, आपलं आपलं कार्य त्याचं त्याला काय द्यायचं तिथे. परीक्षा मरुस्तवर परीक्षा घेतात, मरुस्तवर. पण एकदा परीक्षेत तुम्ही पास झाले की तुम्हाला द्यायला तुम्हाला काय हो, तुमची झोळी फाटून जाईल इतकं तो भगवंत तुम्हाला देतो. परीक्षा ह्या प्रत्येकाला आयुष्यामध्ये तुम्ही तुमच्या संसारामध्ये किती परीक्षा देताय, असंख्य परीक्षा तुम्ही तुमच्या आयुष्यात देताय, तिथं फेलच होता. पण चिदंबर परिवारात किंवा चिदंबराच्या आध्यात्मिक जीवनामध्ये चिदंबर स्वामींच्या जपानी आणि पारायणाने तुम्ही दिलेल्या परीक्षेमध्ये थोड्या दिवस तुम्हाला त्रास होईल, पण एकदा का तुम्हाला रोड मॅप त्यांनी लिहून दिला, या रोडमध्ये 4 अडथळे तुम्हाला आधीच सांगतात, ते 4 अडथळे असे तुम्हाला सोप्या पद्धतीने पार करतात. पण नंतर जो काय रोड समृद्धी महामार्गासारखा लागतो की तुम्हाला कुठंच नाही, आडवं कोणीच नाही.
आडवं कोणीच नाही. आडवं आलं तर तुम्ही केलेले पापच तुम्हाला आडवे येणार, बाकी चिदंबराकडून काहीच आडवं नाही. हे एकदा तुम्ही जर मनातून ठासून धरलं की मीच करणार आणि स्वामी तुम्हीच करून घेणार माझ्याकडून, तर मग काहीच बोलायचा विषय नाही. स्वामीच करता करीत आहे आणि तूच माझ्या आयुष्याचा आधार आहे. हे ज्या दिवशी फायनल होतं त्या दिवशी कोणाचीही आपल्याला गरज नाही. नको भाऊ, नको बायको, नको पोरं, कोण नको आपल्याला. शेवटी चिदंबरच. ज्या दिवशी सगळे सोडून जातात ना त्यावेळेस आठवण फक्त देवाचीच येते. मी म्हणतो आयुष्यामध्ये तुम्हाला एक ब्रीद वाक्य दिलेलं आहे, सुखात देव आठवा. सुखात काय आठवा? सुखात देव आठवा. दुःख तर तुमच्या आयुष्यात येऊच देत नाही. आपल्याकडे प्रॉब्लेम काय, आपण दुःखात देव आठवतो. सुख आलं काय, चिदंबरा थांब थोडा दिवस, येतो परत 3 महिन्याने येतो, थोडं दुःख आल्यावर. हे ठरलेलं आहे, गणित हे ठरलेलं आहे. त्याच्यामुळे एक लक्षात ठेवा, आज अमावस्या संपली 4 वाजता, आज शनी अमावस्या. आज तसं पाहिलं तर ही फार मोठी अमावस्या आहे. प्रत्येकाने इथं आल्यानंतर आता नुसतं बसू नका, आज सत्संग आपण लवकर आवरणार. इथं प्रत्येकाने ज्याला जमल तिने दिवा लावा, ज्याला जमल तिने कापूर जाळा, ज्याला जमल तिने नारळावर कापूर घ्या आणि औदुंबर वृक्षाला ओवाळा 11 वेळा. कारण का की आपल्या घरातली इडापिडा फक्त कोण घालू शकतं? स्वामीच घालू शकतात. आणि इडापिडा घालवायची असेल तर तुम्हाला एकच सोपा मार्ग म्हणजे कापूर जाळणं. कापूर हे सगळ्यात महत्त्वाचं अस्त्र दाखवलेलं आहे, सगळ्यात महत्त्वाचं. उद्या गुढीपाडवाच्या मुहूर्तावर एक सुंदर असा तुम्हाला मी गोष्टच येतो तुम्हाला करायला आयुष्यामध्ये. अत्तर घ्यायचं, अत्तर काय घ्यायचं? अत्तर. अत्तर कोणतंही चालेल, गुलाब चालेल, चंदन चालेल, हिना चालेल, कोणतंही अत्तर चालेल. फक्त अत्तर केवडा फिवडा काही घेऊ नका. आपल्या रोजचे गुलाब चंदन असं अत्तर घ्यायचं. अत्तर घ्यायचं, घरी ठेवायचं. सकाळी उठल्यानंतर आंघोळ झाली, आंघोळ झाल्यानंतर करंगळी जवळचं जे बोट आहे ना उजव्या हाताचं, हे रिंग फिंगर म्हणजे आपण त्याच्यात काय घालतो? अंगठी घालतो. कशा कधी अंगठी घालतोय दसरा मामा कधी घालतो? हा हे काय <laughs> लग्नाच्या वेळेस.
अरे दीपक कधी घालतो? साखरपुड्यातच घालतो का? बरं. त्या फिंगरमध्ये म्हणजे ह्या बोटामध्ये डाव्या हाताने अत्तर घ्यायचं. इथं या याच्यावर ओम लक्ष्मी नारायण नमो नमः. काय? ओम लक्ष्मी नारायण नमो नमः असं करून ते अत्तर इथं लावायचं. अत्तर लावल्यानंतर परत हे बोट घ्यायचं आपलं, ओम लक्ष्मी नारायण नमो नमः, ओम लक्ष्मी नारायण नमो नमः, ओम लक्ष्मी नारायण नमो नमः. 3 वेळा केलं. कानाच्या माग थोडंसं, ह्या कानाच्या माग आणि बरोबर मानेच्या सेंटरला. पण लावताना ओम लक्ष्मी नारायण नमो नमः, ओम लक्ष्मी नारायण नमो नमः, ओम लक्ष्मी नारायण नमो नमः. आणि सगळं अत्तर आपल्या हाताला चोळून घ्यायचं. अत्तर असं केल्याने आपला जो राहू असतो ना, राहू आपला जागृत होतो. राहू जागृत झाल्यानंतर तुमच्याकडं लक्ष्मी यायला सुरुवात होती. एकदम सोपा कार्यक्रम आहे हे. मी स्वतः जोपर्यंत स्वतः करत नाही आणि मला त्याचा काही उपयोग दिसत नाही तोपर्यंत मी जर स्वामींनी सांगितल्यानंतर ते इम्प्लिमेंटेशन मी स्वतःच्या आयुष्यात करून घेतो आणि मग लोकांना सांगतो. मागच्या वेळेस पण मी तुम्हाला जी गोष्ट सांगितली, राम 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 लिहायला सांगितलं ना, ते भरपूर लोकांनी, कारण की मला लक्ष दिलं ना, इथं मारुतरायाचे काडीपाटीचा ढीग लागला इथं, म्हणलं याला काड्याच पाट्या लयच यायला लागल्यात. म्हणजे लक्ष्मी प्राप्तीसाठी सगळ्यात सोपा उपाय, सगळ्यात सोपा उपाय, प्रत्येकाने प्रत्येकाच्या आयुष्यात ही गोष्ट करायला सुरुवात करा. त्याच्यानंतर बाथरूममध्ये एका वाटीमध्ये, काचेची जरी वाटी असली तरी चालेल, खडेमीठ घ्या. काय घ्या? खडेमीठ. शनिवारच्या दिवशी घ्यायचं. कधी? शनिवारच्या दिवशी खडेमीठ घ्यायचं. एक इलायची, एक लवंग त्यात टाकायची आणि एक कापूरवडी आणि तुरटी त्याच्यात टाकायची आणि कुठे ठेवायचं? बाथरूममध्ये ठेवून द्यायचं, वॉशरूममध्ये. आपल्या आयुष्यातली, आपल्या घरातली सगळी निगेटिव्ह पॉवर कुठं असते? ही बाथरूममध्ये असते. ही सगळी काय होईल? निघून जाते. आणि ते तिथं ठेवल्यानंतर दर शनिवारी ते बदलायचं, परत ते टाकून द्यायचं, फ्लश आउट करून टाकायचं, ते पाण्यामध्ये फ्लश आउट करून टाकायचं, परत ठेवायचं. म्हणजे तुमच्या आयुष्यातली सगळी निगेटिव्ह पॉवर काय होईल? निघून जाईल आणि तुमच्या घरामधील लक्ष्मी तुमच्या घरामध्ये चिरकाळ टिकल. आपण असं दर शनिवारी, प्रत्येक शनिवारी तुम्हाला मी एक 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 गोष्ट आता इथून पुढं देत जाणार, पण प्रत्येकाने ती करा. आता ह्याच्यानंतर 15 दिवसांनीच तुम्हाला गोष्ट सांगणार आणि हे केल्यानंतर तुम्ही स्वतः मला सांगायचं 1.25 महिन्याच्या आतमध्ये प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काय काय घडलं.
जास्त दिवस नाही बरं का, 1.25 महिने. कुठूनही पैसा येतो. सागर येतो की नाही पैसा? कुठं नाही पैसा येतो. म्हणजे न बुद्धी असताना सुद्धा, न डोकं लावताना सुद्धा, सगळं करता येत असताना सुद्धा तोपर्यंत आपल्या आयुष्यात पैसे येत नव्हता. पण कुठंतरी काहीतरी कोणाच तरी हात माग आल्यानंतर ऑटोमॅटिक काय व्हायला लागला, पैशाचे गणित वाढायला लागले. मग ते पैशाचे गणित कोण वाढवतो? स्वतः स्वामी वाढवतो. ते का वाढवतात? इतका पण पैसा नको आपल्याला की चिदंबरा तुझ्याकडं माझी लक्ष जाणार नाही, आणि इतका पण कमी देऊ नको देवा की ते कमवण्यासाठी माझं तुझ्याकडे लक्ष राहणार नाही. दोन गोष्टी देवाला मागायच्या. हा फॉरेक्सवाला मॅडम, बरोबर की नाही? बरोबर का? इतकं बी देऊ नको देवा की त्याच्याच मागं पळत राहील मी आयुष्यभर. 20% फायदा झाला का 40% झाला का 60% झाला याचं आपल्याला काही नाही. पण चिदंबरा जेवढं माझ्या प्रपंचाला गरजेचं आहे, माझ्या पुढच्या आयुष्यासाठी जेवढं गरजेचं आहे तेवढंच मला दे. त्याच्यापेक्षा जास्त दिलं तर मला माहिती माझ्या अंगात माज येणार. त्याच्यापेक्षा जास्त देऊ नको. आणि इतकं पण खाली घालू नको की त्याच्या मागे मी पळत राहील आणि तुझ्याकडे मी लक्ष देणार नाही. त्यामुळे एवढ्या दोन गोष्टी लक्षात ठेवा. मंत्र कोणता म्हणायचा अत्तर लावून? त्याला लेडीज जोरात यांना पैसा लागत बरं का. इकडं सगळे आमची गँग अवघड आहे. आता तुम्ही शांत असा. कोणता मंत्र म्हणायचा?
ओम लक्ष्मी नारायण नमो नमः.
कसा म्हणायचा? हा, अत्तर लावून. कोतकर तुमचे मित्र आहेत ना? बरोबर आहे. अत्तर लावून कार्यक्रम आहे मग. म्हणजे अत्तराचा आनंद आहे की नाही? तर प्रत्येकाने हे आपल्या आयुष्यामध्ये करायला सुरुवात करा आणि करा, 100% करा, काळजी करू नका. याच्यामध्ये तुमच्या आयुष्यामध्ये 100% प्रत्येकाने एक लक्षात ठेवा, राहू आपल्या आयुष्यातला जो राहू हा जर बलवत्तर झाला तर आपल्याला कोणीही पैशापासून अडवू शकत नाही. त्यामुळं राहू आपला प्रत्येकाचा ओकेच झाला पाहिजे. प्रत्येक शुक्रवारी अजून एक गोष्ट देतो तुम्हाला, प्रत्येक शुक्रवारी प्रत्येक माणसाने फक्त पांढरा शर्ट घालायचा. काय घालायचा? पांढरा शर्ट. बनियन सुद्धा पांढरी, अंडरवेअर सुद्धा पांढरी, अख्खं म्हणजे पॅन्ट जरी वेगळ्या कलर घातली तरी चालेल, पण शर्ट, बनियन, अंडरवेअर पांढरीच पाहिजे. आजचा दिवस कोणता आहे? शनिवार. आज काळा काय घालायचं? काळा. कोणता शर्ट घालायचा?
मंगळवारच्या दिवशी, मंगळवार कोणाचा आहे? मारुतीचा आहे. त्या दिवशी भगवा घाला, लाल घाला चालेल, इतर सगळ्या दिवशी पांढरा शर्ट घालायचा, दुसरे शर्ट घालायचे नाही. बघा काय होतं. सोपे गणित आहे, सोपे, एकदम एकदम सोपं आहे एकदम. म्हणजे असा तुम्हाला 2-3 महिने अशा काही घटना घडतील की बोलायचाच विषय नाही. फक्त एक लक्षात ठेवा, घडल्यानंतर इकडे या, नाही तर गुरु घडले लय आलं, काही नाही गरज तुमची. ठीक आहे, जो देतो ना त्याला काढून पण घ्या बरं का. कुठे गेला किशन? आहे किशन आहे कुठे?
किशन
उभा रे बाळा. जो देतो त्याला काय करता येतं? हा, 8 दिवस घरी झोपवता येतं, बरोबर की नाही? जो देतो ना त्याला मागच्या शनिवारी सांगितलं. काय सांगितलं बाळा तुला? उठवा
किशन उभा राय.
बाळा, उभा राहा. मागच्या शनिवारी काय सांगितलं? काय सांगितलं तुला? काय मागं लागणार आता? दांडा लागणार ना माग? कसा लागला? जोरात लागला? ठीक. अरे वा वा, काय वा. एक लक्षात ठेवा, आपल्या मुखातून वाईट वाचा कोणाच्या विषयी घेत नाही मी. पण जर चिदंबराने तुम्हाला भरघोस दिलेला आहे ना, भरघोस, त्या चिदंबराला विसरू नका हो. तो देव तुमच्यासाठी इतका प्रेमाने उभा आहे इथं, तो तुमची वाट फक्त आठवड्यात एकच दिवस बघतोय हो. ज्यांना चिदंबर रोज भेटतात ते त्यांच्या इतकं पुण्य तर कोणाचंच नाही. जे रोज इथं दर्शनाला येतात ना त्यांच्या आयुष्याचं कल्याण आहे, कल्याण. डायरेक्ट सांगतो मी तुम्हाला. पण ज्याला आठवड्यात कमीत कमी एक दिवस मिळतो तिने तो दिवस तरी टाळू नका, किंवा त्या दिवसाला जे सेवा करता येईल तेवढी सेवा करा. अशा घटना घडल्या पाहिजे. उलटा अशी अशी परिस्थिती तुम्ही निर्माण करून घेतली पाहिजे. गुरु शनिवार कधी येतो आणि शनिवारच्या दिवशी मी तर सकाळपासून इथं कधी येतो, मी 2-3 तास इथं झाडून कसं घेतो, मी 2-3 तास पुसून कसं घेतो, 2-3 तास मी तिथं सेवा कशी करतो, 2-3 तास मी तिथं पत्रावळ्या कशा उचलतो, मी तिथं जाऊन अन्नदान करण्यामध्ये मदत कशी करतो, तिथं सगळ्यांच्या पत्रावळ्या उचलून मी फेकून कसे देतो, इथं स्वच्छ कसं, माझं चिदंबर देवस्थान स्वच्छ कसं राहील याच्यावर ज्याची मदार, ज्याच्या डोक्यात ती चिंता चालू राहील. एक आठवड्यातून एकच दिवस फक्त झाडलं जातं इथं, ते पण हे तनपुरे आपले पोर काकून त्या झाडतात, बाकीच्यांना वाटतच नाही हा परिसर आपला इकडचा झाडावा. जर आठवड्यातून जर तिथं जर आठवडाभर इथं आपल्याकडे भाविक भक्त येत असतील तर ते इथं काय विचार करत असतील?
आपल्या प्रत्येकाचं काम आहे, ठरवून घेतलं पाहिजे. लेडीजने पण सांगतो, असं काय जेंट्सच नाही, लेडीजने स्वदेश वंडेचा एक विचार केला पाहिजे. मी तुमच्या 4-5 जणी, 8 जणी असेल, 10 जणी असेल, तुम्ही ठरवून घेतलं पाहिजे की 2 जणीचा ग्रुप करायचा. आज सोमवार मी झाडणार, मंगळवार तू झाड, बुधवार तू झाड, शुक्रवार तू झाड, गुरुवार तू झाड, शनिवार तू झाड. कारण का 2 जणीला फक्त 15 मिनिटाचं काम आहे. किती आहे? 15 मिनिट. सभा मंडप आणि तो एरिया फक्त 15 मिनिटं. आपण आपल्या आयुष्यातले 15 मिनिटं नाही काढू शकत का देवासाठी? काढू शकतो. इथं आल्यानंतर प्रत्येकाने एक डोक्यात धरा, दररोजच्या दररोज स्वच्छता आली पाहिजे, दररोजच्या दररोज. आपल्या देवाच्या दारात यापासून तिथपर्यंत एकदम ओके असतंय, पण पलीकडची साईड शेवटी लोक येतात ना, बघतातच ना. आपल्या देवस्थानाला लोक येतात, आपलं देवस्थान कसं पाहिजे? ठीक आहे, चिदंबर आहे, तो करता करिता आहे, काही घटना घडवेल भविष्यामध्ये, काही पण करेल तर लोक, असंख्य लोक येणार आहेत, करोडोनी लोक काम करणार आहेत, पण त्या दिवशी मग आपण कुठं असणार आहे? घरी. त्यामुळे एक लक्षात ठेवा, देवाच्या दारात जो स्वच्छता ठेवतो त्याच्या आयुष्यामध्ये कधी घाण राहत नाही. त्यामुळे स्वच्छ करायचा प्रयत्न करा. सगळ्यात खालच्या याचं काम करा. खालच्याचं जो काम करेल, जो पूजा करण्याच्या याच्यापेक्षाही जास्त पटीने पुण्य आमचे गुरु सांगायचे. आमचे गुरु काय सांगायचे? पूजा करणाऱ्याच्या पुजाऱ्यापेक्षा जो हे सगळं साफ करतो ना त्याला 100 पटीने जास्त पुण्य, पुजाऱ्यापेक्षाही जास्त पुण्य सांगितले. मग सोपं काय? सोपं काय तेच ना. घ्यायचे 2 झाडू, पाटापाटा झाडून घ्यायचं. हे बघा, लाज कोणत्या गोष्टीची वाटून घेऊ नका. जो लाज वाटून घेईल देवाच्या दारामध्ये त्याचं आयुष्याचं कधीच कल्याण होऊ शकत नाही. त्यामुळे एकच लक्षात ठेवा, चिदंबराचं नामस्मरण करा, चिदंबराचं पारायण करा आणि दर शनिवारी मी एक एक गोष्टी तुम्हाला सांगत जाईल, त्या गोष्टीचा अवलंब करा. प्रत्येकाच्या आयुष्यात वेगवेगळ्या गोष्टी. मेष राशीला आजपासून साडेसाती चालू झालेली आहे, म्हणून घाबरून जायचं कारण नाही. यात हे टीव्हीवर दाखवू राहिलेत, घाबरू नका, काही नसतं. चिदंबराच्या दारात आल्यानंतर तुमची साडेसाती साडेबारी करून टाकीन तो, काहीच नाही ठेवणार. आताचे प्रारब्धाच्या रेषा बदलण्याची ताकद चिदंबरांची आहे. ते साडेसाती बिडीसाठी काय विचार करत बसला? एकच लक्षात ठेवा, तूच माझ्या आयुष्याचा करताय, तूच करता धरताय आणि मला दुसरं कोणी नको. हे घेतल्यानंतर, हा विचार केल्यानंतर कोणती साडेसाती आपल्या आयुष्यात द्यायची? असे साडेसातीने हे सांगणारे लोक गेले. त्यामुळं पारायण, नामस्मरण करा. 6 कोटी शिवचिदंबर नामस्मरणामध्ये ओ संडून वाहा, त्यांचे डबे घ्या, त्यांचे काय असेल त्या काउंटर घ्या, जप करायला लागा. आणि 6 कोटी शिवचिदंबर नामजप यज्ञ सोहळा आहे फेब्रुवारी महिन्यामध्ये कवठ्याला, त्याच्यामध्ये सगळ्यांनी सहभागी व्हा.